आमदार देवेंद्र कोठे यांचं प्रभाग चलो अभियान मंगळवारी सुरू झालं. यावेळी भाजपाच्या पक्ष पदाधिकारी ते बूथ प्रमुखांसह नागरिकांच्या समस्यांचं जागेवरच निवारण करण्यात आलं.
भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी ते बूथ प्रमुखांपर्यंतच्या विकास कामांबाबत संवाद साधून विकास कामांसह इतर समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्याच्या हेतूनं आमदार देवेंद्र कोठे यांच्याकडून शहर मध्य मतदारसंघात प्रभाग चलो अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत आमदार देवेंद्र कोठे हे संबंधित प्रभागातील पदाधिकारी ते बूथ प्रमुखांपर्यंत सर्वांशी विकास कामांबाबत संवाद साधत आहेत. मंगळवारी आरकाल गार्डन इथं प्रभाग क्रमांक 9 आणि 10 मधील भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना आपल्या प्रभागात बूथ परिसरात पक्षाचं काम करताना येणाऱ्या अडचणी, त्यावरील उपाय, जमेच्या बाजू, पक्षाची भूमिका, पक्षविस्तारासाठी कार्यकर्ते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी यांचं अपेक्षित योगदान आदी विषयांवर आमदार देवेंद्र कोठे यांनी चर्चा केली. यामध्ये प्रभागाचे नगरसेवक, मंडल पदाधिकारी, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, आजी माजी नगरसेवक, शहर पदाधिकारी यांचा सहभाग होता. या प्रसंगी व्यासपीठावर आमदार देवेंद्र कोठे, महापौर विनायक कोंड्याल, सभागृह नेते नरेंद्र काळे, भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, रामचंद्र जन्नू, नगरसेवक किसन जाधव, प्रवीण डोंगरे, नगरसेवक मेघनाथ येमूल, पूजा वाडेकर, शेखर इगे, सतीश शिरसिल्ला, नागेश सरगम यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी भाजपच्या आजी माजी पदाधिकाऱ्यांनी विविध समस्या आमदार देवेंद्र कोठे यांच्यासमोर मांडल्या. आमदार देवेंद्र कोठे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना जागेवरच समस्या सोडवण्याचे आदेश दिले.
येऊ किंवा 5 दिवसाला येऊ, आपल्याला 5 दिवसाला पुरेल इतकं प्यायला जितकं पाणी लागतं, आंघोळीला, स्वयंपाकाला, तितकं पाणी महापालिका आपल्याला देतं. आणि म्हणून त्यांनी त्यांचं पाणी पुरवठ्याचा टॅक्स हा पूर्ण वर्षाचाच करतो. आणि शहरात क आणि ड वर्ग महापालिकेच्या तुलनेत सोलापूरचा टॅक्स फार मोठा किंवा तफावत होणार अजिबात नाहीये. आता मुख्यमंत्री साहेबांनी जे आपल्याला 892 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत, त्यात नवीन 32 ते 35 टाक्या होत आहेत, नवीन पाईपलाईन होणार आहेत, यातनं शहराला रोज पाणी होणार आहे. आणि मीटरायझेशन म्हणजे डिजिटल मीटर, जसं MSCBचा मीटर असतो तसा पाण्याचा सुद्धा मीटर लागेल. ज्या घरात 2च लोक आहेत तर 2 लोकांचा वापर इतकंच पाणी, ज्या घरात 20 लोक किंवा 10 लोक राहत असतील त्यांचा पाण्याचा वापर जर जास्त असेल तर त्यांचाही पाण्याचा बिल त्याप्रमाणेच येईल.
यावेळी महापौर विनायक कोंड्याल यांनी नागरी समस्या सोडवण्याकडं आमचं विशेष लक्ष असल्याचं सांगितलं.
जे लोक स्वातंत्र्य सैनिक आहेत, जे ज्यांच्या घरामध्ये कोणीही आता सध्या राहिलेलं नाही, जे एकटेच करून खाणारे किंवा एकटे राहणारे आहेत, त्यांना टॅक्स बेनिफिटचा विषय कसा आपल्याला मिळू शकतो ह्याच्यावर आमचं नक्कीच या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू. वॉकिंग ट्रॅकचा विषय असेल, वल्ल्या ग्राउंडला ओपन जिम आणि वॉकिंग ट्रॅकचं जे आता आपले आमदार साहेब या ठिकाणी बजेट दिले आणि निश्चित या ठिकाणी आम्ही महानगरपालिकेच्या पण माध्यमातून जास्तीत जास्त त्या ठिकाणी काय करता येईल आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार. आणि या ठिकाणी एवढंच, कारण का वेळ भरपूर झालेला, अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत. हातदवाड भागाचा मी देखील गेल्या 20 वर्षापासून या ठिकाणी नगरसेवक असेल, आपल्या बगीचेचा विषय असेल, ओपन जिमचा विषय असेल, अनेक प्रश्न आहेत, धुळीचा विषय आहे, या ठिकाणी डीपी रस्त्याचे विषय आहेत, अनेक विषय या ठिकाणी मला माहिती आहे. आणि निश्चित आपण येणाऱ्या बोर्डामध्ये, बजेट बोर्डामध्ये हे सर्व विषय आपण अजून जनता दरबार या ठिकाणी भरवणार आहेत.
याप्रसंगी भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
PhD केली आहे, MSc केली आहे, त्या माणसाला विचारलं मी, त्याच्यामुळे आजार निश्चितच पसरतात आणि त्याच्यामुळे हसच व्हायला लागलेला आहे. त्याच्याने कसलाही फायदा किंवा ऑक्सिजन मिळण्याचा फायदा अजिबात झाला झाडावर पक्षीच घरटं देखील बांधत नाही. आणि तिसरी समस्या आमची लोकांची समस्या आहे, HPचं ग्राउंड आहे समोर.